70-80 दिवसाची जर आपली सोयाबीन पीक झालेली असेल मित्रांनो, म्हणजे बऱ्यापैकी 90 ते 100% फुलाचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं असेल, तर अशा टायमाला एक शेवटची फवारणी डायरेक्ट तुमच्या सोयाबीन पिकाचं उत्पादन जे आहे तर ते वाढू शकते. कारण मित्रांनो, सोयाबीन पिकाचं जे उत्पादन आहे तर ती शेंग कशी भरते, 3 ते 4 दाण्याची बनते का, दाण्याचा आकार केवढा आहे, दाण्याचं वजन केवढं आहे, त्याच्यावरती आपलं सोयाबीन पिकाचं उत्पादन अवलंबून असतं. सोयाबीन किती जरी वाढली, पार छातीला जरी लागली तरी आपलं सोयाबीन पिकाचं जे उत्पादन आहे तर ते निघू शकत नाही. जेव्हा कधी तुम्ही शेवटची फवारणी कराल मित्रांनो, तर त्या शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला जैविक पोटॅशचा वापर करायचा आहे. जैविक पोटॅश म्हणजे रायडोफाईटयुक्त जो काही पोटॅश काढलेला असतो तर त्याचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये के सर्च या नावाचं एक औषध आहे. 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही के सर्चचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, FMC कंपनीचं लिजंट या नावासुद्धा औषध आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं आहे. 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही लिजंट या औषधाचा वापर करू शकता. गरजेनुसार बुरशीनाशक, गरजेनुसार अळीनाशक तुम्ही शेवटच्या फवारणीमध्ये सोयाबीन पिकाला वापरा, परंतु जैविक पोटॅशचा शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायला विसरू नका. डायरेक्ट तुमच्या सोयाबीन पिकाचं उत्पादन हे वाढेल. धन्यवाद.